आणि तुम्ही सगळ्या वर्धाकरांनी मला बोलवलं, ह्याच्यासाठी मनपूर्वक मी म्हणजे तुम्हाला मनापासून thanks बोलण्याची इच्छा ठेवतो. असं मी मोस्टली कुठल्याही प्लॅटफॉर्मवर जात नाही, कारण आपल्या इथे म्हणजे त्या प्लॅटफॉर्म्सवर एखाद्या वेळेस ते म्हणजे ते it is about only politics. आणि इथे जे आपले बौद्ध भिक्षू आहेत आणि जे काही कार्य इथे केलेलं आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की आमची एवढी मोठी जनता इथे वर्ध्यामध्ये आहे आणि मला जो काही सन्मान तुम्ही दिलेला आहे, I am very much thankful to you. आता माझं नाव रोहीत पिसाळ एवढं तर म्हणजे सगळ्यांनाच माहीत आहे. मी अयुथया मॉनेस्ट्रीचा आहे, फ्रॉम थायलंड. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, जगामध्ये सगळ्यात मोठी थेरी गाथा मी लिहिलेली आहे, 4800 पानांची.
वा वा वा, बापरे!
तर आज महिला अधिवेशन असल्यामुळे आणि माता रमाईंची आज जयंती असल्यामुळे आपण थोडंसं थेरी गाथावर बोलूया.
चालेल.
आपल्यामध्ये खूप जे काही विद्वान आहेत, ॲक्च्युली बुद्धिस्ट स्कॉलर्स आहेत, ह्यांनी खूप मिसगाईड केलेलं आहे. आपल्यामध्ये इंटरनॅशनल बुद्धिझम आणि इंडियन बुद्धिझमला फार वेगळं करण्यात आलेलं आहे. तर आपण सगळ्यांनी इंटरनॅशनल बुद्धिझम समजून घ्यावा, ही एक माझी तुमच्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आपल्यामध्ये महायान हिनयान पंथ नाहीत, आपल्यामध्ये ते स्कूल आहेत. त्याच्यामध्ये श्रावकयान, प्रत्येक बुद्धायान, महायान, हिनयान, वज्रयान असे 5 स्कूल आहेत. आणि यान ह्याचा अर्थ असा आहे, यान मीन्स व्हीकल किंवा वाहन, आणि बुद्धत्वापर्यंत जाण्याचा तो मार्ग आहे जो बुद्धांनी सांगितला. आता मी हे सांगतो की म्हणजे खूप अशा भाषणांमध्ये मी ऐकलेलं आहे की बुद्ध म्हणाले होते आनंदला की माझा धम्म 1000 वर्ष चालला असता, पण आज स्त्रिया आल्या तर ते फक्त 500 वर्ष चालेल. हे एकदम खोडसळ आहे, ह्याचा कुठेही पुरावा नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. हे 700 वर्षानंतर धम्मगुप्त स्कूलमध्ये सेंट्रल एशियामध्ये ह्याचं एक ट्रान्सलेशन मिळतं.
आणि त्या ट्रान्सलेशनचा अर्थ पण असा आहे, तर बुद्ध म्हणतायत की माझा धम्म कदाचित 500 वर्ष चालला असता, पण आज स्त्री आल्यात म्हणून ते 1000 वर्ष चालणार आहे. म्हणून तो जो सन्मान दिला. आणि इथे म्हणजे काहीतरी खोडसळ बोललं जातं. आता स्त्रियांना संघामध्ये बुद्धांनी का घेतलं नव्हतं, त्याच्यावर मी म्हणजे खूप काही रिसर्च केला होता आणि त्याच्यावर मी ते माझं व्यक्तिगत मत मांडलेलं आहे. ज्यावेळी आनंद बुद्धाकडे गेले आणि सांगितलं की महाप्रजापती, यशोधरा, सगळ्या स्त्रिया या सगळ्या आपल्या बौद्ध धम्मामध्ये, आपल्या संघामध्ये येण्याचा त्यांचा अट्टहास आहे, आणि बुद्ध बोलतात नाही. मग आनंद पुन्हा येतो. मग ती महाप्रजापती त्यांना बोलतात की तुम्ही म्हणजे आम्ही सगळं घरदार सोडून आलो आणि तुम्ही आम्हाला शूद्र मानताय, तर तुम्हाला आम्हाला संघात घ्यावंच लागेल. हाच मेसेज घेऊन पुन्हा आनंद तिथे जातो आणि त्याच्यानंतर बुद्ध पुन्हा नाही म्हणतात. आणि मग तिसऱ्यांदा ज्यावेळी महाप्रजापती म्हणतात की तू पण आम्हाला ब्राह्मणासारखं शूद्र मानतोयस, मला तुझ्या संघात यायचं नाहीये, पण त्या बुद्धाला बोलवा इथे, मला त्याला निरुत्तर झालेलं पाहायचं आहे, त्याचे म्हणजे ज्याला तथागत बोलतात त्याचे डोळे खाली मला झुकलेले पाहिजेत.
तू करतो शूटिंग?
आणि त्यावेळी हे ऐकून बुद्ध येतात तिथे आणि पहिल्यांदा बुद्ध म्हणजे काय हे सांगतात. आज तागायत मला माफ करा, इथे कोणीही बुद्ध म्हणजे काय हे कोणालाही सांगता येत नाहीये. बुद्ध म्हणजे काय म्हणजे तो झाडाखाली बसला, MA झाला, PhD झाला, LLB झाला, नेमका काय झाला होता?
रेकॉर्डिंग करायला फोन कुठं आहे?
आज आपल्याला त्याची सायंटिफिक उत्तरं द्यावी लागतील की बुद्ध म्हणजे काय, म्हणजे कुठलं ॲस्ट्रोजन, कुठलं डोपामिन, कुठलं केमिकल कुठे हिट झालं आणि बुद्धत्व कसं त्याला प्राप्त झालं हे सांगणं खूप महत्वाचं आहे.
दीदी करत आहे. इथं कुठं करता येत आहे? इथं करता येत आहे?
अणुपासून ब्रह्मांडापर्यंत ज्यांनी बोध घेतला तो म्हणजे बुद्ध, जो असीम आनंद आहे तो म्हणजे बुद्ध, या ब्रह्मांडाचा साक्षी म्हणजे बुद्ध, या ब्रह्मांडाचा प्रमाण म्हणजे बुद्ध. जसं छोट्याशा एखाद्या नाल्यामध्ये
का तू?
अख्खा निळं आकाश दिसतं, तसं छोट्याशा चिमुकल्यामध्ये म्हणजे चिमुकल्या शरीरामध्ये अख्खं ब्रह्मांड आहे हे सांगणारा म्हणजे बुद्ध. तर हा बुद्ध कसा आहे? तर हा असीम आनंद आहे. म्हणून आपल्याला थोडंसं बुद्धिझमकडे आता लक्ष द्यावं लागेल. माझा बाबासाहेबांवर थोडासा अभ्यास झाला आणि मी आता जास्त वेळ घेत नाही. एक छोटंसं सांगतो की मी हॉलिवूडमध्ये बाबासाहेबांवर एक चित्रपट बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या चित्रपटाचं नाव Unposted Love Letters to Bhimrao आहे. अग्नेस नावाच्या एका मुलीचे जे म्हणजे बाबासाहेबांच्या प्रती जी काही म्हणजे भावना होती, मी ती व्यक्त केलेली आहे. ती फक्त 17 वर्षाची होती आणि बाबासाहेब 22 वर्षाचे होते. आणि ज्यावेळी बाबासाहेबांचं ज्ञान बघितलं तर त्यावेळी ती म्हणते की तू तुझ्या देशात जा आणि तूच का ना कायदे लिहित. तर बाबासाहेब म्हणतात, तुला माहीत नाही मी अनटचेबल आहे, अस्पृश्य आहे. आणि त्याचे डोळे भरलेले असतात. आता ह्या मुलीला, 17 वर्षाच्या मुलीला अनटचेबल म्हणजे नेमकं काय ते माहीतच नव्हतं. खूप वर्ष उलटून गेली. इथे बाबासाहेब येतात, बाबासाहेब कॉन्स्टिट्यूशन लिहित आहेत आणि तिथे त्या मुलीला कळतं, आता ती म्हातारी झाली आहे. मग ती लिहिती आहे, "Yes Bhimrao, you are untouchable, you are untouchable, because no one can touch your intellect, no one can touch your compassion, no one can touch your patriotism. You are untouched and you are untouchable." असा अनटचेबल समाज झाला पाहिजे. आज मी गोल्डच्या व्यवसायात आहे, मी गोल्डचे कपडे बनवतो. मला अजून तरी 10-15 वर्ष कोणीही टच करणार नाही. मी तसाच अनटचेबल बनणार आहे आणि आपला समाजही तसाच अनटचेबल व्हावा. एमओ मथाईच्या पुस्तकामध्ये ज्यावेळी एमओ मथाई सांगायला गेले की Gandhi wants you to write the constitution, त्यावेळी बाबासाहेब बोलतात की when you wanted Ramayan, you went to Valmiki. When you wanted Mahabharat, you went to Vyas. When you need Indian Constitution, you are coming to me. We are three scheduled caste of this country. या देशाचं रामायण, महाभारत आणि ह्या देशाचं संविधान लिहिणारा शेड्यूल कास्ट आहे. सगळं ज्ञान आमच्याकडेच आहे. हे आता सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे आणि मी इथेच माझं भाषण संपवतो आणि thank you very much मला इथे बोलवल्याबद्दल. जय भीम, नमो बुद्धाय.
साहेबांचं या ठिकाणी आपण विशालभाऊ मानकर, चरण झेहरले थांबा, देवानंद बोरकर, लोखंडे साहेब, प्रशांत भगत.